ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार डॉ. तानाजी भोजने यांनी भरला जालना लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज. ओबीसी बहुजन पार्टीकडून डॉ. तानाजी भोजने निवडणुकीच्या रिंगणात. 25 वर्ष सत्ता असताना जालना जिल्ह्याचा विकास केलेला नाही. फक्त कार्यकर्त्यांची घरे, स्वतःची घरे भरण्याचे काम या खासदारांनी केलंय. डॉ. तानाजी भोजने. ओबीसी बहुजन पार्टीचे जालना लोकसभेचे उमेदवार ॲडव्होकेट तानाजी भोजने यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडे त्यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय. जालना लोकसभा निवडणुकीसाठी डॉ. तानाजी भोजने निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांना ओबीसी बहुजन पार्टीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी आज आपला नामांकन अर्ज जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात दाखल केलाय. यावेळी बोलताना डॉ. तानाजी भोजने म्हणाले की यापूर्वी विजय जालना लोकसभेचे खासदार होते. त्यांनी 25 वर्षे सत्ता असताना जालना जिल्ह्याचा कुठलाही विकास या ठिकाणी केलेला नाही. फक्त कार्यकर्त्यांची घरे, स्वतःची घरे भरण्याचे काम या खासदारांनी केलं असल्याचा आरोप त्यांनी रावसाहेब दानवे यांचं नाव न घेता केलाय. मी विकासाच्या मुद्द्यावर लोकसभा निवडणुकीला सामोरे जात असून येणाऱ्या काळात मी जालना लोकसभेचा विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहील, अशी ग्वाही भोजने यांनी दिली आहे. दरम्यान आज भोजने यांनी भटक्या विमुक्त जातीचे पारंपरिक वेशभूषा व पारंपरिक नृत्य सादर केलेल्या ओबीसी समाज बांधवांसह जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात येत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
साहेब, आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला, काय आव्हान असणार आहे तुमच्या समोरचं प्रामुख्याने? आणि तेच माझं म्हणणं आहे की ओबीसीचे अनेक उमेदवार देखील रिंगणात आहेत.
नाही, आज आम्ही हनुमान जयंतीच्या निमित्त फॉर्म भरलेला आहे की जशी हनुमानाने उडी मारून समुद्र पार केला होता, तसा हा इलेक्शनचा समुद्र पार करून आम्ही त्या लोकसभेत 100% जाणार आहे. आणि ओबीसीचे जे उमेदवार आहे तो ओबीसी बहुजन पार्टीचा एकच उमेदवार आहे आणि तो म्हणजे तानाजी भोजने. आणि मला खात्री आहे की आम्ही ह्या इलेक्शनमध्ये 100% जिंकणार आहे.
काय अजेंडा काय असणार तुमचा?
तुमच्या शक्ती प्रदर्शनाविषयी आज जे तुम्ही आणली होती.
आज आम्ही सगळे म्हणजे ओबीसी बहुजन पार्टी ही सगळ्यांची आहे, ते दर्शवण्यासाठी आम्ही मसनजोगी असतील आणि पोतराज असतील यांचा देखावा करत आम्ही आलो आहे. कारण की हे जे लोक आहे की जे सामाजिक व्यवस्थेपासून दूर आहे, त्यांच्यापर्यंत आरक्षणाचा लाभ गेलेला नाही आहे, तो मुद्दा दर्शवण्यासाठी आम्ही त्यांना घेऊन इथं आलो होतो. आणि ओबीसी बहुजन पार्टी ही अशा सगळ्या ओबीसींची आहे की जे समाज व्यवस्थेपासून दुरावलेले आहेत.
काय अजेंडा काय असणार तुमचा?
अजेंडा विकासाचा अजेंडा असणार आहे की ह्या 25 वर्षात जालना लोकसभेमध्ये जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी काहीच विकास केलेला नाही आहे. की जर तुम्ही बघितलं तर इथं जे शेतकरी आहे, शेतकऱ्यांसाठी एक गोकुळच्या धर्तीवर एक सहकारी डेअरी तयार केली पाहिजे. जे विद्यार्थी असतील, ड्रायव्हर असतील, ड्रायव्हर लोकांच्या सुरक्षेच्या कायद्यासाठी मी त्या लोकसभेत भांडणार आहे. त्यांच्या मुलांसाठी वसतिगृह राहावं याच्यासाठी भांडणार आहे. तसंच विविध कंपन्या म्हणजे बजाजसारखी कंपनी ही स्टील सिटी असताना सुद्धा जालन्यात का नाही आहे, हा याच्यावर विचार करायला पाहिजे. आणि तशा प्रकारचा भविष्यात मी प्रयत्न करणार आहे की अशी मोठी एक ऑटोमोबाईल इंडस्ट्री इथे जालन्यात आली पाहिजे.
काय नाव तुमचं?
Doctor Tanaji Bhojane, OBC Bahujan party.